अ, जय शिवराय. आता आपण चर्चगेट स्टेशनवरती आहे. तुमचं नाव काय आणि मराठा आंदोलनासाठी तुम्ही कुठनं आलाय?
मी छत्रपती संभाजीनगरमधून आलोय आणि आम्ही मराठा आर- आरक्षणासाठी मुंबईत आलेलो आहे.
हां हां
आम आमचे दादा जे आहेत ते मराठा आरक्षणासाठी उपोषणमध्ये उपोषण आझाद मैदान येथे बसलेले आहेत.
हां
त्यांच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही कसल्याही प्रकारे मुंबई सोडणार नाही.
हां
आणि माझं सरकारला हेच म्हणणं आहे की त्यांनी मराठा आरक्षणाचा तोडगा जो आहे तो लवकरात लवकर काढावा. आणि दादा मनोज दादा यांची तब्येत पण खालवत चालली आहे दिवसेंदिवस, याचा सर केंद्र आपलं महाराष्ट्र सरकारने विचार करावा आणि मराठा समाजाला योग्य ते न्याय द्यावा. आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले घटने संविधान याच्यानुसार आंदोलन करत आहोत. तर माझं प्रशासनाला पण एक म्हणणं आहे की त्यांनी यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारे त्रास देऊ नये. आम्ही कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीला त्रास होणार नाही असं हे शांततेचं आंदोलन आम्ही करत आहोत. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई कसल्याही प्रकारे सोडणार नाही. दुसरं
लढेंगे जितेंगे.
हम सब जरांगे. आता दुसरा प्रश्न विचारतो तुम्हाला, आरक्षण का पाहिजे म्हणून?
अ, दादा, तुम्हाला आरक्षण का पाहिजे? हाक मारून भीक देणारा समाज आहे. तुमच्या दारात लांगडा गोसावी आला तरी तुम्ही त्याला माघारी लावत नाही. मग आता तुम्हाला आरक्षणाची गरज काय?
आम्ही मराठा समाजाचे माणसं आहोत.
हम्म.
मराठा समाजाने आता लोक अठरा पगड जातीला सोबत घेऊन चाललेला आमचा समाज आहे. आणि अठरा पगड जातीवर कोणत्याही जातीवर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजचे आम्ही वंशज आहे, त्यामुळे आम्ही कोणत्याही जातीवर आजपर्यंत अन्याय होऊन दिला नाही.
हम्म.
पण आता इतर समाज जो आमच्या विरोधात उतरतोय, समाज म्हणण्याकरता ते हाके हाके वगैरे हे जो दोन चार लोक आहेत त्यांना शासन रसवंत पुरत आहे, त्याच्यामुळे ते आमच्या विरोधात बोलत आहे. आणि गावखेड्यातील आजही सर्व समाज मराठा बांधव बांधवासोबत खंबीरपणे उभा आहे.
दादा, तुम्हाला
आणि शिक्ष शिक्षणामध्ये आरक्षण जर म्हणलं तर आम्हाला का पाहिजे?
हम्म.
आज आमचा भाऊ पॉईंट सहा मार्कांना तलाठीमध्ये हुकला. आता असं नाही की भरती दोन दोन महिन्यात निघणार आहे, त्यासाठी त्याला चार वर्ष मेहनत करावी लागते, त्याचं फळ कुठेतरी चार वर्षानंतर दिसणार असतं. आणि आमची ग्रामीण भागातली परिस्थिती एकदम गरिबीची आणि हालाकीची आहे. त्याच्यामुळं केंद्र राज्य सरकारने यावर लवकरच काहीतरी तोडगा काढून तसेच आमच्या समाजाला शैक्षणिक सवलतीमध्ये थोडासा या आरक्षणामुळे थोडा फायदा होईल. तर मी इतर समाजाला पण म्हणतो की आम्हाला फक्त हे आरक्षण शास- शैक्षणिक धोरणामध्ये पाहिजे, त्याच्यामुळे कोणी विरोध करू नये. जसं तुमचं लेकरं मोठं व्हावं असं वाटतं तुम्हाला, तसंही मनोज दादाला असं वाटतं की मराठा समाजात मो- पोरं मोठं व्हावं. आणि आम्हाला पण वाटतं की आपण जर भारतात जर उज्ज्वल भविष्य जर घडत असेल तर आपला प्रत्येक मराठा बांध प्रत्येक बा- बांधव शिकला पाहिजे आणि ज्या- ज्याच्या अंगात ती धमक आहे तोच व्यक्ती शिकू शकतो. आणि नक्कीच आता काय विषय असतो, काही लोकांना आठ फीसमध्ये अडचण येतात. डॉक्टर व्हायचं राहतं, दहा बारा हजारच्या दहा बारा हजार रुपये महिन्याची नोकरी कुठं तो करतो. म्हणजे ज्याच्यामध्ये कॅबिलिटी कॅपेबिलिटी असून तो तो व्यक्ती जर दहा बारा हजारमध्ये ड्युटी करायला असेल तर याचा शासनाने विचार करावा व मराठा समाजाला लवकरच आरक्षण द्यावं, हीच आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही कसल्याही प्रकारे मुंबई सोडणार नाही. आतापर्यंत आम्ही खूप सहन केलं. थोडं मुंबई का मुंबईकरांना मी अं, विनंती करेल की त्यांनी थोडंसं मराठा समाजात सहकार्य करावं आणि आम्हाला तुम्ही पण जाहीर पाठिंबा करावं. माझ्या माझ्या प्रत्येक बांधवाला तुम्ही मदत करा प्रत्येक ठिकाणी आज. आणि थोडंसं मीडियाच्या माध्यमातून पण थोडं पॉझिटिव्ह थिंकिंग दाखवून कशा प्रकारे आरक्षण भेटेल व आरक्षणाचे नफे व तोटे ह्या गोष्टी पण तुम्ही सांगितलं पाहिजे, ही मी तुम्हाला विनंती करेल.
अ, दादा, तुम्ही कुठून आलाय, काय नाव तुमचं, काय सांगाल?
गोविंद तांबे, मी छत्रपती संभाजीनगरवरून आलो आहे.
हां हां.
अं, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई सोडत नाही. भलेही आमचा जीव गेला तरी चालेल, याच्यावर काय बोलू शकत नाही मी, कारण आमचं पोलीस भरतीला एक एक दोन दोन मार्कांकडे ते मुलं ते माघार राहते आणि शिक्षणासाठी तर खूप गरज आहे आम्हाला आरक्षणाची. बाकी काही असो नसो, पण शिक्षणासाठी वैयक्तिक खूप गरज आहे. धन्यवाद.